नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. जेव्हा घरामध्ये अजिबातच भाज्या नसतात तेव्हा अशी चटणी तुम्ही नक्की बनवू शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटो चटणी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी 5 ते 6 मोठे चमचे तेल घातलं आहे. आता हे तेल आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक चिरून घेतले, ते ह्याच्यामध्ये घातले. आता कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा 1 ते 2 मिनिट थोडा परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 1 हिरवी मिरची घेतली आहे मध्ये चीर देऊन, ती घातली. आता कांदा आपल्याला चांगला लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे. आता इथे मी 2 चमचे लाल तिखट घालते आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलामध्ये थोडे परतून घेऊया. मसाले थोडे परतून घेतले. आता इथे मी 3 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घेतले, त्यांना कापलं, त्याच्यातल्या बिया काढल्या आणि चॉपरमध्ये बारीक करून घेतले. आता हे टोमॅटो ह्याच्यामध्ये घातले, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर ह्याच्यात परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिट ह्याला चांगली वाफ द्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. बघा मस्त वाफ बसली आहे. आता एकदा भाजी परतून घ्यायची आहे. आता जर भाजी खाली लागत असेल तर वरती एखादं खोलगट ताट ठेवा आणि त्याच्यात पाणी ठेवा, म्हणजे भाजी खाली जळली जाणार नाही. आता ही भाजी एकदा परतून घेतली. आता परत ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे.
3-4 मिनटानंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता टोमॅटो बघा आपण चॉपरमध्ये चिरून घेतला, त्याच्यामुळे पटकन शिजला गेला आणि इथे आपली मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता काही जण ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ते अर्धा चमचा साखरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचे. इथे आपली मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.